मिरजेतील कृष्णाघाट परिसरामध्ये प्रभू श्रीराम यांच्या आगमनाची उत्सुकता सर्वांना लागून राहिली आहे. श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा अवघा काही दिवसावर आला असताना मिरजेतील कृष्णाघाट येथे गळदगे गुरुजींच्या कुटुंबियांकडून प्रभू श्रीराम लिहिलेला फुगा आपल्या घरावर बांधण्यात आला आहे. हा भगव्या रंगाचा श्रीराम लिहिलेला फुगा सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. तसेच बावीस जानेवारी रोजी सुद्धा विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहेत. मिरज अर्जुनवाड रोडवर कृष्णाघाट परिसरात गळदगे कुटुंबियांचं घर आहे. या कुटुंबियांकडून बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. हा सोहळा जरी अयोध्या इथं होत असला तरी या सोहळ्याच्या निमित्तानं स्वागताची जय्यत तयारी गळदगे कुटुंबियांनी सुरू केली आहे. या सोहळ्याची जास्तीत जास्त जागृती व्हावी यासाठी गळदगे कुटुंबीय, विशेष म्हणजे गळदगे गुरुजी व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या घरावर भला मोठा प्रभू श्रीराम लिहिलेला फुगा उभा केला आहे. हा फुगा सर्वात उंच इमारतीवर असल्यानं तो आजूबाजूला लक्ष वेधून घेत आहे. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आनंद म्हणून हा फुगा उभारण्यात आल्याचे गळदगे कुटुंबियांनी सांगितले आहे. तर सर्वांनी श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही गळदगे गुरुजी आणि कुटुंबियांनी केले आहे.
आम्ही माननीय पंतप्रधानांनी किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केल्याप्रमाणे या परिसरामध्ये राहून उत्सव साजरा करा, लोकांच्या जनजागृती होऊन अगदी उत्साहानं, आनंदानं, प्रसन्नमय वातावरणामध्ये श्रीराम जन्मभूमी ही कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त पाचशे वर्षापूर्वीची जी प्रतीक्षा होती ती संपत आलेली आहे. आणि अशा अनुषंगाने या परिसरामध्ये एक उत्साही वातावरण निर्माण करून आपण हा सोहळा साजरा करा असं स्थानिक लेवलला असं त्यांचं आव्हान आहे. त्या अनुषंगाने आमच्या डोक्यात एक कल्पना आली म्हणून आम्ही आमच्या घरावरती श्रीराम आणि राम मंदिर आणि त्यांची प्रतिमा असणारे एक बलून आम्ही आमच्या घरावरती उंचावला आहे, जेणेकरून या परिसरातील किंवा ह्या रस्त्यानं ये जा करणाऱ्या अनेक रामभक्तांना त्याची एक झलक पाहायला मिळावी आणि स्वतःमध्ये उत्साह निर्माण व्हावा म्हणून तो एक बलून उभा केला आहे. आणि दुसरं की बावीस तारखेला बावीस जानेवारीला तो सोहळा होणार आहे, परंतु त्याच्या आधी आम्ही तेरा तारखेपासून हा या उत्सवाला सुरुवात केलेली आहे. आणि या उत्सवाच्या निमित्तानं आम्ही एक दररोज विविध कार्यक्रम करतो आहे संध्या सायंकाळच्या वेळेला. आणि बावीस तारखेला देखील आम्ही आमचा कार्यक्रम असा आहे, सकाळी साडे अकरा ते बारा हा रामजन्म एक पाळणा वगैरे म्हणायचा आहे. त्याच्यानंतर जनजागृती म्हणून एक श्रीराम श्रीरामजी, सीतामाई, लक्ष्मण, भरत, हनुमानजी या लहान मुलांच्यामध्ये त्यांची प्रतिमा निर्माण करून आणि एक थोडंसं उत्साह करायचा आहे. वारकरी संप्रदाय काही बोलवलेले आहेत आणि त्या दिवशी प्रसादाचा कार्यक्रम पण केलेला आहे. असा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करायचा आम्ही आयोजन केलेलं आहे. हा उत्साह एक प्रसन्नमय वातावरण निर्माण करून जावा अशीच आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही हे सर्व करत आहे.
ह्यात वाटायचं वेगळं काहीच नाही, कारण असे अनेक या पाचशे वर्षामध्ये असे अनेक पिढ्या निघून गेल्या, पण राम जन्मभूमी हा जो एक प्रश्न होता सर्वसामान्यांच्या मनामध्ये की तो माननीय पंतप्रधानजी किंवा या आलेल्या खणकर अशा म्हणावं लागेल, खणकर हे पंतप्रधान लाभले म्हणून हे सर्व निर्माण होते. आणि निर्माण झाल्यानंतर की जी तळागाळातील जी रामभक्त आहेत किंवा हिंदू धर्म आहे की या हिंदू धर्माच्या माध्यमातून की अनेक साधू संतांनी देखील त्यामध्ये त्याग दिलेला आहे की बाबा माझं माझ्या रामाचं मंदिर व्हावं म्हणून, तर ती प्र ती आत्ता जवळजवळ तो प्रश्न संपल्या जमा आहे. आणि आज राम मंदिराचा आम्ही उद्घाटन सोहळा, लोकार्पण सोहळा, रामाची किंवा सीतामाईची जी काय मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे ती आम्ही उत्साहाने साजरी करत आहे. प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आणि लोकार्पण सोहळा आनंदामध्ये आम्ही साजरा करत आहे. रामभक्तांना मी एवढं सांगेन की अयोध्येमध्ये न जाता, तिथं न गर्दी करता, माननीय पंतप्रधानांनी ज्या पद्धतीनं आपल्याला आव्हान केलेलं आहे की तिथं येऊन उगाच गर्दी करण्यापेक्षा पूर्ण भारतामध्ये तळागाळामध्ये जाऊन जिथं वाडी वस्ती असेल अशा ठिकाणी जाऊन आपण हा उत्साह साजरा करायचा आहे. माझंही आव्हान तसंच आहे की रामभक्तांना विनंती आहे की आपण देखील अशा मागासलेपणा जे वाडी वस्ती असतात अशा ठिकाणी देखील जाऊन आपण राम मंदिराचा किंवा लोकार्पण सोहळ्याचा किंवा राम प्रतिष्ठापना हा जो उत्साह आहे तो त्या स्तरामध्ये करावा अशीच माझी विनंती आहे.
नमस्कार, मी रेणू राजू गळदगे. आम्ही जो आता आमच्या घरावरती श्रीराम भगवान श्रीरामांचा बलून लावला आहे, त्यांची प्रतिमा पूर्ण जाणाऱ्या येणाऱ्याला प्रत्येकाला दिसत आहे. इतकी उत्सुकता आहे की जाणाऱ्या येणारा प्रत्येकजण थांबूनच त्याचं दर्शन घेऊनच पुढे जातो आहे. ही जी प्रत्येकाबद्दलची उत्सुकता किंवा प्रत्येकाबद् प्रत्येकाला जी वाटणारी आश्चर्यता आहे ना, जो भगवा बलून आकाशात दिसतो आहे आणि त्याला बघण्याची जी मजा आहे ती खूप वेगळी आहे. स्टार्टिंगला आम्ही ज जेव्हा बलून सुरुवातीला फुगवायला सुरू केला तेव्हा हळूहळू आम्ही सगळे एकत्र जमलो होतो. आधी सगळे परिवार एकत्र होतो, हळूहळू मित्रपरिवार, सगळा आमचा महिला ग्रुप, आम्ही सगळे एकत्र आलो. बलून तयार झाला, त्याची पूजा केली आणि तो हवेत जाताना जे आम्हाला आनंद मिळत होता ना, जे वातावरण उत्साहाचं होतं हिंदूमय, आणि जे भगवान श्रीरामांचे शिलान्यासचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची उत्सुकता आम्हाला तिथूनच दिसत होती. प्रत्येकाच्या मनामध्ये त्याच्याबद्दलची किती उत्सुकता आहे आणि त्याच्या आतुरतेने किती प्रत्येकजण वाट पाहत आहे. राम बावीस तारखेची तर आतुरतेने आपण वाट बघतच आहोत. त्या दिवशी पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक घरी हर घर दिवाळी भगवान श्रीरामांचं स्वागत करणार आहोत. प्रत्येकजण ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि जितकं शक्य आहे तितका आनंद उत्साह खूप छानमध्ये साजरा करण्यात यावा.